नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? सॉरी, बरेच दिवस झालं आपली भेट झाली नाही, त्याबद्दल क्षमा असावी. त्याचं मेन कारण म्हणजे काय की मला थोडं ऑफिसची कामं जास्त आली होती आणि दुसरं कारण म्हणजे इकडे सध्या कॅनडात थंडीचे दिवस चालू आहेत आणि खूप जास्त थंडी असल्यामुळे बाहेर पडता येत नाही आणि बाहेरच्या ॲक्टिव्हिटीज करायला थोड्या अडचणी येतात. बर्फाचे दिवस आता हळूहळू कमी होत चाललेले आहेत आणि जो मेन बर्फाचा सीझन होता तो आता जवळपास कमी झालेला आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये बिझनेसच्या काही कामामुळे मी इंडियात गेलो होतो जवळपास दोन आठवड्यासाठी. तर त्या पिरियडमध्ये धनुषनी आणि शिल्पानी आपल्या घराच्या पाठीमागच्या जागेमध्ये खूप छान गार्डनिंग केली होती. तर मी इंडियामधनं रिटर्न आल्याच्या नंतर हा व्हिडिओ बनवला होता. चला तर मग हा एक छोटासा व्हिडिओ तुम्ही पण एन्जॉय करा. धनुष से हॅलो.
हाय, चला सुरुवात करूया जुकिनी पासून.
अच्छा या. ओके, अगोदर इथं दाखवा काय लावले. इथं काय वाटाणे लावलेत का?
हा, इथं वाटाणे लावलेत, ते छोटे छोटे आहेत.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
इथं आहे जुकिनी.
जुकिनी, जुकिनी म्हणजे काय आपल्या कद्दूसारखं असते का?
हा, कद्दू सारखा असते, दोडका कद्दू.
बर बर, काढा. याची भाजी कशी करायची?
खूप छान केली, आपल्या युट्यूब व्हिडिओवर आहे.
बर बर, कद्दूसारखी भाजी करायची का?
हा हा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. भरपूर आलेत. ठीक आहे, चला पुढं काय लावले आणखीन?
इथं जशी ही हिरवी जुकिनी आहे तशी पिवळी जुकिनी आहे.
हिरवी सारखी पिवळी?
हा,
हो, खायला काय फरक आहे का दोघांमध्ये? सारखीच असते?
जवळपास सेमच असते, फक्त कलर चेंज आहे.
सेम असते का? बरं बरं, ठीक आहे. तिला नाही काढायचं.
ती आज आपण नाही काढणार कारण घरी दोन काढून नेलेले आहेत अगोदर.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
इथं पोटॅटो लावले, बटाटे.
इथं पोटॅटो लावलेत.
हा
मग याला किती दिवस लागेल? याला दोन तीन महिने लागतील याला.
हो, लावून दोन महिने दीड महिना झालाय, अजून दीड महिना वेट करावा लागेल.
हां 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 हां, ते झाड सगळं वाळलं ना की मग काढायचे.
हा हा, इथं आहेत बीन्स, हे वाटाणा, वाटाणा आहे बघा,
ठीक आहे. आणि इथं इथं बीन्स बीन्स आणि वाटाणे. हां हां, दाखवा वाटाणे कसे लागलेत.
हे वाटाणा कसे आहे.
हां, धनुषने केलंय का हा प्रोजेक्ट?
हा, हे धनुषची आयडिया आहे.
सगळे वाटाणे त्याने लावलेत.
आणि हे आहेत शेंगा, आपल्या चवळीच्या शेंगा.
हां हां, ते आपल्या चवळीसारख्या शेंगा आहेत. हां, त्या साईडला जास्त आहेत, पलीकडून तिकडच्या काढूया.
हम्म.
ही आम्ही अशी कॅनोपी बनवली होती, त्याच्यावरती वेल वगैरे वर जाण्यासाठी.
क्लीन आहे की काढून
हम्म,
धरू शेखा, दाखव डॅडीला किती बिग बिग आहे.
दाखव. Wow, very nice. छान. दुसरं काय आता?
आता आपण घेऊ, काढूया. इथे मिरच्या आहेत.
ते मिरच्या लावल्यात का?
हे बघा, किती छान आलं.
मिरच्या अशा वर कशा आहेत सगळ्या, खाली नाही?
काय माहिती कशी व्हरायटी आहे की पिवळ्या पण झाल्या, लाल लाल झाल्या.
हा, लाल झाली आहे. मिरची काढायची?
हा, अगोदर मिरच्या काढते.
ओके. खालच्या बाजूला जास्त मोठ्या वाटायला.
हा
खाली बघ ना, एकदम मिडलच्या तिथं खाली.
हो
हो, इकडच्या साईडला मोठ्या दिसायला. तिखट आहेत का मिरच्या? कशा आहेत त्या?
खूप तिखट आहे.
तिखट आहेत.
काय खायचं आज मिरच्याचं?
मिरच्याचा काय ठेचा करावा का?
ठेचा खायचा का दह्यातली मिरची खायची?
हां हो, दह्यातली मिरची जमते. मला जास्त ठेचा आवडते, कारवा टाकून
ओके, सगळं मिरची.
सगळं मिरची. हा, पण जास्त तिखट व्हायला नको.
वाव, काय मस्त आलं.
वा, छान. चेरी टोमॅटो आहेत राईट?
हा, खूप बंच न आलेले आहेत.
छोटे छोटे, पण खायला
हा, जवळून झाड दाखव ना, किती छान आहे ते.
खायला खूप चवदार असते.
हे बघा,
हा, छान. तर यावर्षी अशी गार्डनिंग आम्ही केलेली आहे आणि सगळा भाजीपाला मस्त आला एकदम.
हे बघा टोमॅटो. म्हणजे सव सगळ्यात आवडतीच दाखवते हा आता.
एक खाऊ का? एक एक खाऊ का?
हा हो का, ह्याला वांगी किती लागलेत.
वांग्याची झाडं इथं.
हा बघा,
वा, वांगे मस्त आहे कलर. मला कलर लय आवडला वांग्याचा.
ते मस्त आले. हे बघा एक.
याचं काय भरीत करायचं का?
हा, एक तर खूप छान आले का.
हे आपले देसी वांग्यासारखे असतात का? चव कशी आहे?
नाही, मोठी साईजची आहे.
मोठ्या साईजचे आहे.
हा, भरीतसाठी असलेले छान आले.
हा, त्याला ते कापून असं मसाला भरून ते पण करू शकतो.
हो, मसाला वांगे.
किती, चार पाच झाडे वाटते, चार टोटल.
हो
याची साईज मोठी होते का आणखीन मग?
हा, खूप मोठी होती, एवढी होती अशी.
हा हा, मग बरं आहे. छोटेच पण चव बघू आपण कसे लागतात.
हा
इथं एक दिसायला पण छोटा आहे.
हा, छोट टोमॅटो अजून लाल नाही झाले, हिरवे हिरवे.
हा हा, मोठे आहेत, मोठे टोमॅटो आहेत, पण आणखीन छोटे छोटे आहेत.
हे किती मोठे.
हे फार जवळपास चारशे तीनशे ग्रॅमचा एक टोमॅटो होते. बघू आतापर्यंत काय काय काढलं.
हे जुकिनी, हे वांगे,
जुकिनी, वांगे, शेंगा, मिरच्या, टोमॅटो.
मिरच्या.
<laughs> ती लय मोठी झाली, बरोबर.
झाली.
हम्म, असं ट्विस्ट करायचं. बापरे, ही फ्राय करून खायला छान लागते. भाजीपेक्षा आहे ना मला फ्राय केलं जास्त आवडतं.
हो ना.
इथं पण टोमॅटोच आहेत का?
टोमॅटो आणि हे आहे टरबूज.
हा, हे टरबूज लावलेत, छोटे छोटे लागले, पण आता त्याला आणखीन काही दिवसांनी मोठे येतील.
छोटे छोटे टरबूज आले हा. आले इथं. हे
हा, टायनी छोटस टरबूज आहे. <laughs>
लागायला चालू झालं त्याला.
हा, लागेल चालू झाले. इथं पण एक जुकीनी आहे मोठी.
आणि ही भेंडी, भेंडी लागली आता छोट्या छोट्या भेंडी.
भेंडी, हा छान भेंडी आहे.
भेंडी इकडं मिरच्या आहेत आणि हे कद्दू.
काय मिरची, भेंडी, कद्दू का भोपळा?
हो, भोपळा.
भोपळा म्हणते त्याला, कद्दू नाही.
हा
आणखीन असे किती लागले? एक दोन लागलेत वाटते.
हा, दोन लाख.
दुसरा कुठे आहे? हा,
ह्या साईडला आहे.
हा हा, तिकडे आतमध्ये पण आहे एक.
ओ, तिकडे किती बीज आहे. हो का?
हा, त्याची पण भाजी छान होते, मस्त एकदम.
भेंडी आहे.
इकडे सूर्यफूल लावलेत. नाही तर ती जुकिनी काढायची नाही का आतमधली?
ती नको आता, हे तीन काढल्या ना आज.
जास्त होईल का?
आता आपण काकडी काढूया.
आणि ही पेंटिंग मी केली होती गेल्या वर्षी. तुम्हाला पेंटिंग कशी आवडली का सांगा मला. भाजीवाली.
<laughs>
<laughs> काय काय निघालं तुमच्या मळ्यात?
भरपूर निघालं, आठ दिवस खाऊ शकतो.
भरपूर का?
चला आता काकडी काढूया.
आता काकडीकडे. ओके चला.
वा, हरभरे <laughs> हरभरे आले.
हा, हरभऱ्याच्या शेंगा नाही, हरभरे. <laughs> हरभरे आले का?
ह्या पण शेंगा झाले.
<laughs>
किती आलेत हरभरे.
छान आले, छान. हे मुग, मुग आहेत का?
आणि हे मूग आहेत, मूग आहेत अजून नाही आले.
या मुगाला काय शेंगा कधी लागतात काय माहिती.
काय माहिती, इथं चालू आहे, फुलं यायला चालू आहे.
त्याला गरमी लागते जास्त.
हा, ही कोथिंबीर
इकडं कोथिंबीर, वा छान कोथिंबीर.
एका महिन्यापासून घरचंच खायला सगळं.
हो ना, हो ना.
आणि हे आहे लेट्यूस, जे सॅलड मध्ये ते यूज होते.
लेटेस्ट. हा, सॅलडमध्ये लावण्यासाठी टाकण्यासाठी.
ही पुदिना, हे हा, आणि हे बीट आहे.
पुदिना, मिंट, हे बीट्स.
बीट यायला चालू झाले छोटे छोटे.
बीट्स काढायचे का एखादं? नाही, काही ना काही केलंय.
हा का, ते छान झालंय. हा
हम्म. मस्त असं दोन आम्ही त्याला साईड बाय साईड असं दोरे लावून त्याच्यावरती जाण्यासाठी त्याला बांधलेलं आहे.
वाव, काय मस्त आलेत ना काकड्या.
हो, या साईडला इथं दोन मोठे आहेत, इथं आतमध्ये, त्याच्या खाली तिकडे पलीकडे.
ही ना, हा हा, हीच मोठी आहे.
हा हा, ठीक आहे, तिला ठेवायचं तर
भरपूर काकड्या आल्या त्याच्यामुळं ना, ज्या मोठ्या मोठ्या आहेत तेच काढूया.
आता स्टार्ट झाल्यात, स्टार्ट झाल्यात आता, येतील आणखीन.
आणि याला ना असे काटे येत, हे हे असे काटे आहेत.
हा, ते पिकलसाठी वापरतात इकडे कॅनडामध्ये लोक. आपल्या इकडे नसतं असं काय इंडियामध्ये.
नाही, आपल्या इकडे नसतं.
आजकाल भरपूर प्रकारच्या काकड्या आल्यात मार्केटमध्ये, खूप आलेत यावर्षी.
आणखी नाही का?
हो.
हो, तिच्या लेफ्ट साईडला बी आहे तिथे समोर, तिथं तिथं खाली तो. हां हां, ती पण काढ.
हा, ही किती मोठी आहे.
हां, छान.
अजून आहेत पण ना रोज काढत जाऊया, एकेच दिवशी नको.
राव हा राहू दे आता, एकेच दिवशी नको, कधी कधी काढू थोडं थोडं.
हम्म. पण आलं. त्या साईडनं पण भरपूर काकड्या आहेत हा.
Okay okay.
हे बघा, हे इथून बघितलं ना, त्या साईडनं असं दाखवा.
हां हां, हो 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 हो.
वा,
तर अशा प्रकारे आम्ही गार्डनिंग केली आहे कॅनडामध्ये, आमच्या बॅकयार्डमध्ये.
हे बघा, मस्त अशा तीन काकड्या निघाल्या. जुकिनी, वांगे, मिरच्या, काकड्या खाली ठेवते हा.
दाखवा सगळं असं करून. हां, ओके. नाही, असं दाखवा ना.
एक मिनिट. हे काकड्या,
हां
हे जुकिनी,
हां.
हे वांगे, मिरच्या.
चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखीन अशाच काही इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.